सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला यश, इचलकरंजीत मराठा मंडळाच्या वतीनं आनंदोत्सव, मलाबादे चौकात वाटले साखर पेढे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या लढ्याला यश आलं. मराठा कुणबी नोंद आढळलेल्या समाज बांधवांच्या सगळे सोयरे यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केला. या विजयाप्रित्यर्थ येथील मराठा मंडळाच्या वतीनं शनिवारी कॉम्रेड मलाबादे चौकात साखर पेढे वाटत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. कुणबी प्रमाणपत्र असलेल्या मराठा कुटुंबांना इतर मागासवर्ग प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आर या पारचे आंदोलन सुरू करण्यात आले होते. या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी कोट्यावधी मराठा समाज बांधवांच्या साथीने मुंबई गाठली होती. भगवे वादळ मुंबईत आल्याने सरकारनेही मराठा आरक्षण संदर्भात तातडीने पावले उचलत निर्णय घेऊन त्याचा अध्यादेशही जारी केला आहे. कुणबी प्रमाणपत्र असलेल्या कुटुंबातील सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षणाचा लाभ मिळावा या मागणीवरून निर्माण झालेला कायदेशीर पेच राज्य सरकारने अध्यादेश काढून सोडवला आहे. कुणबी प्रमाणपत्र असलेल्या मराठा कुटुंबियांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षणाचा लाभ देणं ही सोपी गोष्ट नव्हती. आरक्षणाच्या निर्णयात सगळे सोयरे हा शब्द समाविष्ट करणं ही कठीण बाब होती, पण मार्ग काढत राज्यपत्र काढण्यात आलं असून प्रदीर्घकाळ सुरू असलेल्या लढ्याला यश आलं.
पाटील साहेबांनी जे आपल्या त्या मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन चालू केलं होतं, त्या आंदोलनाला आज एक प्रकारे यशस्वी रूप आलेलं आहे आणि त्यामुळे आज मराठा समाज हा पूर्ण सुखावलेला आहे. आणि मनोज जरांगे साहेबांनी यासाठी बहुत कष्ट घेतलेला आहे आणि त्या त्याचे फळे चांगलेच मिळालेले आहे. त्यांना आज मुंबईमध्ये जाण्याच्या आधीच थांबून त्यांना जे काय आहे त्याच्या मागण्या मान्य करून मराठ्यांचा विजय यामध्ये झालेला आहे.
याबद्दल मनोज जरांगे पाटील व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अभिनंदन करत असल्याची प्रतिक्रिया मराठा मंडळाचे अध्यक्ष आनंदा उदाळे यांनी व्यक्त केलं. यावेळी सचिन हळदणकर, बाळू सावंत, राजेंद्र बचाटे, राजाराम लोकरे, बाळू देसाई, राजाराम बोंगार्डे, सचिन रणदिवे, प्रकाश नेमिष्टे, विठ्ठल एसाटे, बाबासाहेब पाटील, सुशांत शिंदे, संभाजी सूर्यवंशी आदींसह समाज बांधव उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.